मी राघवेंद्र बिराजदार, दक्षिण सोलापूर आहेरवाडी येथून रहिवासी आहे. मी जिल्हा परिषदसाठी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक होतो, परंतु जे तिकीट त्यांनी दिलेले आहे ते अत्यंत अप्रामाणिकपणे अशी तिकिटाची वाटप झालेली आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान बनवली, लोकशाही बनवली, त्या त्यांचा मूळ हेतू होता की समाजातला सर्वांगीण सामान्य माणूस सुद्धा त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये यावा आणि समाजाची सेवा करावा, ही त्यांची एक मूळ संकल्पना आणि मूळ भावना होती.
विकास.
परंतु आज दक्षिण सोलापूर असू द्या, आहेरवाडी दक्षिण सोलापूर असू द्या, अक्कलकोट तालुका असू द्या, घरामधलेच तीन तीन चार चार उमेदवार जर देत असेल तर सामान्य कार्यकर्त्यांना काय न्याय मिळणार आहे? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार विचारधारा आहे, महात्मा गांधींचा जो विचारधारा आहे, तो कुठे आपल्याला पाहायला मिळतो? हे राजकारण. आणि दुसरी गोष्ट, आज काँग्रेसची जी भूमिका आहे तो अत्यंत नाईलाजपणाने ते काँग्रेसची भूमिका शरणच पत्करा ना तुम्ही. ज्या सामाजिक ज्यावेळी तुम्ही निवडणुकीला एखादा उमेदवार देता, त्या उमेदवार देत असताना त्याची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, सोशल इंजिनिअरिंग ह्या सर्व बाजू बघून तुम्ही जर त्याला काँग्रेसवाल्यांनी तिकीट दिलं असेल तर विरोधक सक्षम होईल, मग राजकारण व्यवस्थित चालेल. आणि त्याची कोणतीही बाजू तुम्ही न घेता जर तिकीट वाटप काँग्रेसवाल्यांनी करत असेल, भारतीय जनता पार्टी हे ह्या पद्धतीने जर घराघरामध्ये तीन तीन उमेदवार देत असेल तर हे न्याय मिळणार आहे का? सर्वसामान्य जनतेचा प्रश्न तुम्हाला सोडवणार आहेत का?
तुम्ही कोणत्या पक्षाकडून इच्छुक होता आणि कुठून फॉर्म भरला होता?
हे बघा, मी भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक होतो, तर त्यांनी माझ्या कोणत्या दृष्टिकोनातनं तिकीट नाकारला.
कोणत्या गणातून आणि कोणत्या गटातून?
हातूर गटामधनं आम्ही इच्छुक होतो, तर काय कोणतं कारण असू शकतंय की बाबा आम्ही भविष्यामध्ये फार मोठा वाटचाल करू शकतो का, ह्या भीतीपायी आम्हाला तिकीट दिलं नाही का, ह्याचा पण त्यांना प्रश्न आम्हाला आपल्या माध्यमातून मला विचारायचा आहे.
नाही, पण अनेक अनेक एकनिष्ठांनी माघार घेतलेले आहेत, पण तुम्ही असं बोलताय वेगळ्याच पद्धतीने.
हे बघा, एकनिष्ठ आणि कट्टरवाद हे एकाच बाजूचे दोन नाणे आहेत. आम्ही कोणत्याही पद्धतीचा कट्टरवाद आणि एकनिष्ठपणा हा आम्ही नाही आहे. एकनिष्ठपणा म्हणजे काय, आमची प्रामाणिकपणा ही आमची एक एकनिष्ठ आहे. कुठेतरी तुम्ही भ्रष्टाचार करणार, कुठेतरी काय करणार, तरी पण आम्ही एकनिष्ठ आम्ही राहणार नाही.
आता भूमिका काय असेल आपली?
आमची भूमिका काय नाही आहे, आमची भूमिका पक्षाच्या चिन्हावरती आम्ही लढून निवडणूक लढवणार होतो. पक्षाचे चिन्ह ना काँग्रेसने दिलं ना भारतीय जनता पार्टीने दिलं. आम्ही असे कोणत्या कट्टरवादी विचाराचे नाही आहे. आम्ही सामाजिक सेवा कोणत्या पद्धतीने घडता येईल त्या पद्धतीचा विचार आहे. सर्वसामान्य जनतेचा विकास तळागाळापर्यंत कसं होता येईल त्या पद्धतीने आम्ही विचार करू लागलो. परंतु मला एवढंच या या भूमिकेतनं सांगायचं आहे की विरोधक सुद्धा व्यवस्थित दिले गेलं नाही काँग्रेसमध्ये, ह्याची जी फक्त शोकांतिका आहे, तर भविष्यामध्ये समाज समाजाला योग्य न्याय मिळणार नाही, हेच मला आज खात्रीपूर्वक वाटतंय.